नमस्कार मंडळी, आज बघा मॅचीन आल्या डायरेक्ट आमदार चषक आणि आमदार चषक होता मालजीपाड्याला. संदीप पाटील आपल्याला इन्व्हाइट केला होता दादानी, तर दादाचा मान ठेवायला आपण आलेलो मालजीपाड्याला. फुल रिस्पेक्ट ना, प्रमुख पाहुणे आपणच. बघता होता काय कवरी त्या ट्रॉफ्या बाबा बाबांना. परत बाईक पण होती. लगेच आपला सत्कार बघा कसा फेटा मारले, फेटा मारून लगेच आपल्याला तुळशी दिले. तुळशी म्हणजे झाडे लावा झाडे जगवा हा त्यांचा मेन थीम होता आणि त्याच्यावरच आपल्याला सत्कार केला आणि आवरा बारा वाटला, मस्त वाटला. त्याच्यानंतर आपण टॉस उडवला ना, बघता होता काय कमल पांजूवाले हरून बापानेवाल्यांना भेटला कमल. आणि त्याच्यानंतर काय आपण क्रिकेटर लोकांची वाट लावायला गेलो ना मैदानानं, मैदानात जाऊन काय फुल गरबर गरबर जाम गरबर केली. त्याच्यानंतर सगळ्यांशी बोललो बिललो. याचा फुल व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ पोस्ट करणारच आहोत. त्याच्यामध्ये आपली पोरा गाणी बिणी बोलल्यान आणि पक्की मजा आली. या वेगळाच एक्सपिरियन्स मला पण करायला भेटला, बरं वाटलं जरा अँकरिंग बिंकरिंग करून, जरा यांच्याशी बोलून बिलून बरं वाटला. क्रिकेटमध्ये पण खूप काही स्कोप आहे, या पण मला बघायला भेटला. आणि अशाच आपल्या दुसऱ्या पण व्हिडिओला फॉलो करा रे सगळ्यांनी. Thank you so much watching this video.